बुलढाणा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावत वातावरणात गारवा निर्माण केलाय. राजूर घाटात धुक्याची दाट चादर पसरल्याने वाहतुकीवर परिणाम झालाय. मे महिन्यात असा धुका प्रवास पाहायला मिळणे दुर्मिळच, पण यंदा ते वास्तव आहे. मे महिना म्हटला की तापमानाचा कडाका आणि उन्हाची तीव्रता आठवते. मात्र यंदा मे काहीसा वेगळाच ठरतोय. बुलढाणा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली असून गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने वातावरणच बदलून टाकलंय. या पावसामुळे हवा गाठलेली असून सकाळी सकाळी दाट धुक्याची चादर संपूर्ण बुलढाणा शहर आणि विशेषतः राजूर घाट परिसरात पसरलेली दिसली. धुक्यामुळे दहा ते पंधरा मीटर पुढील दृश्य देखील अस्पष्ट होत आहे. यामुळे वाहन चालकांना अत्यंत सावधपणे आणि मंदगतीने प्रवास करावा लागत आहे. राजूर घाट हा घाटमाथ्यावरील महत्त्वाचा मार्ग असून नेहमीच वर्दळीचा असतो, परंतु धुक्यामुळे अपघाताचा धोका वाढल्याने वाहनधारक त्रस्त झाले आहेत. काही भागांमध्ये वाहतूक काही काळासाठी संथ झाली असल्याचंही स्थानिक सूत्रांनी सांगितलं. हवामान विभागाने पुढील अठ्ठेचाळीस तास जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. अचानक आलेल्या या हवामान बदलामुळे शेतीच्या कामावर काही अंशी परिणाम झाला असून जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालं आहे. बुलढाणासारख्या विदर्भातील शहरात मे महिन्यात धुके पडणं ही दुर्मिळ घटना असून हे बदलते हवामान चिंतेचा विषयही बनत चाललंय.